न्यूज ट्वेंटी फोर नेटवर्क या युट्यूब चॅनलला सब्सक्राइब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि जाणून घ्या मुंबई नवी मुंबई ठाण्यामधील ताज्या घडामोडी फक्त ता न्यूज ट्वेंटी फोर नेटवर्कवर ناري جنبش بازي सर्वप्रथम नवी मुंबईची जनता नागरिक महिला ज्येष्ठ नागरिक बंधू भगिनींना मी हा माझा जो विजय झालेला आहे तो समर्पित करत आहे गेले तीन वेळा त्यांनी मला निवडून येण्याची संधी दिली अटी सामना असताना ते माझ्या पाठीमागे टाम पडी इतकी जनता जी उभी राहिली त्यावेळी सर्वप्रथम मी त्या जनतेला नमन करते आणि मनापासून धन्यवाद बोलते की त्यांनी मला समजून घेण्याचा प्रयत्न केला माझ्या कामाला समजून घेण्याचा प्रयत्न केला दुसरं माझी पार्टी भारतीय जनता पार्टी देशाचे नेते आदरणीय नरेंद्रभाई मोदीजी आमचे गृहमंत्री अमित शहाजी राष्ट्रीय अध्यक्ष नड्डासाहेबजी त्याचप्रमाणे आमचे महाराष्ट्राचे नेते देवेंद्र फडणवीसजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब अजित दादा आणि आमच्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सर्व आमचे कार्यकर्ते जे रात्र दिवस परिश्रम घेत होते या निवडणुकीमध्ये आणि त्यांनी मेहनत घेतली ते, ते सगळे जणांना मी मनापासून धन्यवाद देते की त्यांच्या परिश्रमामुळे त्यांच्या कामामुळे मी आज हे बघितलेले आणि हा माझा विजय त्यांच्यामुळे झालेला आहे प्रत्येकाने आपापली जबाबदारी आपापल्या विभागात वाटून घेऊन जे काम केलं आणि काम केल्यामुळे आज तुम्हाला माहिती आहे मला एक्याण्णव हजारच्या वर मतदान झालेलं आहे पहिले मला कमी होतं एटी नाईन होत चार हजारांनी मतदान इथे वाढलेलं आहे माझं म्हणजे जरी मला विजयाला कमी मत मिळाली तरी चार हजार मतं हो। भारतीय जनता पार्टीला इथे वाढलेले आहेत हे सगळं श्रेय माझ्या कार्यकर्त्यांना जात ते कार्यकर्ते रात्र दिवस गलीत फिरून प्रचार करत होते आणि म्हणून मी त्यांना त्या मनापासून धन्यवाद देते कार्यकर्ते म्हणून आम्ही कार्यकर्ता नसेल तर नेता बनवू शकत नाही त्यांच्या घोषणेमुळेच आपण नेता बनतो आणि आज तुम्ही बघितलं मोठ्या संख्येने कोणालाही न बोलवता जेवढे कार्यकर्ते इथे समर्थनात जमलेले आहात काही तुमच्या स्थानिक भूमिपुत्र सुद्धा तुमच्यासोबत उभा तु राहिला खूप भार भक्कम पण त्यांचा कसे आभार नाही भूमिपुत्रामध्ये तर आमच्या गुरुची गरज भूमिपुत्रच आहे आमचे भूमिपुत्र आणि आपली जनता म्हणजे मी ते कोणाला जातीवाद करत नाही सर्वच लोक तर भूमिपुत्र आले बाहेरून आले लोक आली स्थानिक लोक आली सगळ्याच लोकांनी मला मदत केली त्याच्यामुळे मी सगळ्यांची सगळ्यांचेच आहे प्रकल्पग्रस्तांचे आभारी सगळ्यांनी सामूहिक माझ्यासाठी काम केलं अटीतटीचा सा सामना होता आपल्याला माहितीये बरेच लोकांना धमकावलं गेलं प्रायव्हेट फोन वरून धमक्या आल्या लोकांना बुथ वर कार्यकर्त्यांचे फोटो काढून धमकी दिली बोगस झालं पैशाचा पूर आला सगळं करून झाल्यानंतर सुद्धा हे कार्यकर्ते कुठे ढगमकले नाहीत आणि त्यांच्यामुळे हा विजय माझा